हाय हॅलो नमस्ते, मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मी आता निघालेले आहे बाहेर. तर कुठे निघालेले आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल तर व्हिडिओ कंटिन्यू करा की तुम्हाला पुढे समजेलच मी कुठे निघालेले आहे.
तर आता ना मी आणि आत्याने दोघी मिळून ना आम्ही इथं सिद्धेश्वरला आलेलो आहे. तर आत्या गेले नव्हते ना यात्रेला गड्ड्याला, म्हणून मी आत्यांसोबत आलेला आहे. तर किती वेळा आपण फिरू द्या गड्ड्याला, नकोसं वाटत नाही. पण पहिल्यांदा म्हटलं की चला आता आपण ना सिद्धेश्वरच्या मंदिरात जाऊया, म्हणून मी आणि आत्याने इथं पहिल्यांदा ना सिद्धेश्वर मंदिरात आलो छान असं दर्शन घेण्यासाठी. आणि तलाव ना खूप सुंदर आहे आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप सुंदर आहे. आणि त्या आत्याने ना नारळ वगैरे घेतलेत मंदिरात आता देवाला फोडण्यासाठी, फुलं अगरबत्ती वगैरे. आणि चला आता तुम्हाला दाखवते इथला परिसर कसा आहे आपल्या सिद्धेश्वर मंदिराचा. तर बाजूलाच ना तलाव आहे. तर इथे तलावात तुम्हाला बदक दिसत असेल, खूप छान पोहत होते बरं का बदक. आणि नाही म्हटलं तर एक दहा बारा बदक होते. मी थोडासा शूट केला तिथे. आणि शौर्यला घरी सोडून आलते मी, कारण परवाच गड्ड्याला फिरून आलेले आहे. पण आता उन्हामध्ये कशाला म्हणून मी शौर्यला काय आणलं नाही आहे. मी आणि आत्या दोघीच आलेलो आहे. आता छान असं ना दर्शन करून gadda वगैरे फिरून जाऊया म्हणून. आणि इथे ना तुम्ही पाहू शकताय जस्ट आत्ता आम्ही मंदिरात पोहोचलो आणि इथे महादेवाची पिंड वगैरे होती, तिथं आम्ही दर्शन केलं. पहिल्यांदा एंट्री केल्या केल्या ना पाय वगैरे धुवून ना डिरेक्टली इथे इथे येतो आपण मंदिरात. तर इथं दर्शन वगैरे केलं आणि खूप छान इथला परिसर आहे बरं का. आणि या आपल्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये ना याच आता जानेवारी महिन्यामध्ये ना खूप छान इथे ना मूर्ती स्थापित केलेली आहे श्री सिद्धेश्वर महाराजांची आणि मल्लिकार्जुनांची, म्हणजे गुरु आहेत मल्लिकार्जुन श्री सिद्धेश्वर स्वामीजींचे. तर इथे खूप छान त्यांनी ना असे ना मूर्ती स्थापित केलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, कारण मी गर्दी असल्यामुळे ना माझा कॅमेरा थोडासा इकडं तिकडं झालेला आहे, थोडंसं समजून घ्या. आणि खूप छान तलाव आणि समोरच नाही तर भुईकोट किल्ला आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. मी थोडंसं शूट केला भुईकोट किल्ल्याचा, कारण इथं सिद्धेश्वरच्या मंदिराजवळ उभारलं ना आपला भुईकोट किल्लासुद्धा दिसतो. आम्ही दर्शन वगैरे घेण्यासाठी पहिल्यांदा दर्शन घेऊनच मग नंतर यात्रेत फिरावं म्हटलं. चला आता सकाळच्या अकरा वगैरे वाजलेले आहेत, तरी आम्ही आता समाधीजवळ आलो आणि खूप छान आहे बरं का हे मंदिर. आणि या सोलापूरमध्ये ना श्री सिद्धेश्वर मंदिरात ना एक खूप छान अशी ना गुरुभेटाची स्थापना केलेली आहे. म्हणजे ते मगाशी तुम्हाला दाखवलं ना मी गुरुभेटची स्थापना, म्हणजे ती मूर्त्या होत्या ना आपल्या तलावामध्ये, खूप छान होते बरं का. या शिल्पामध्ये ना श्री सिद्धेश्वर महाराज आणि त्यांचे गुरु आणि भक्तीचा त्यांचा इथे इतिहास रचलेला आहे. त्या मूर्तीतून आपल्याला आपल्याला कळून येतं. तर खूप छान आहे आणि लाखो भाविक ना या महिन्यामध्ये येतात दर्शन घेण्यासाठी आणि गड्डाही फिरायला येतात सोलापूरची यात्रा. तर खूप छान आहे बरं का. शिल्प मंदिर आणि परिसरात तलाव असल्यामुळे तर खूप छान आहे. तर इथे ना भक्तांची बघायचं तुम्हाला दिसत असेल खूप गर्दी आहे. आम्ही दर्शन वगैरे केलं रांगेत उभारून, कारण पुढे ना व्हिडिओ वगैरे म्हणजे व्हिडिओ वगैरे अजिबात मी काढलाच नाही आहे, कारण मोबाईलला वगैरे अलाउड नाही असतं ना मंदिरात, म्हणून मी बाहेरच थोडंसं शूट केला आणि छान वाटलं. आणि दर्शन घेऊन रिटर्न येताना आम्हाला हे दिसलं बरं का ही गाडी, की ज्यांना वयस्कर आजी आजोबा ज्यांना चालण्याचा वगैरे प्रॉब्लेम आहे त्यांना ही गाडी मंदिरापर्यंत नेऊन पोचवते. छान वाटलं बरं का तेवढी सुविधा. मग नंतर मी इथे ना गड्ड्यावरती आले. तर या साईडला ना अजिबात गर्दी नव्हती, पुढे भरपूर गर्दी होती बरं का. म्हटलं आता चला गड्ड्यात आलेलो आहे तर तुम्हाला थोडासा मी शूट करून दाखवते, कारण काय काय खरेदी राहिली होती ना बाकीची, म्हणून मी इथे ना खरेदी करायला आलेली आहे. तर छान आहे बरं का हे gadda. म्हणजे आता तेरा जानेवारीला चालू झालेली ना, सव्वीस जानेवारीपर्यंत ही यात्रा असते. तर मी याच्या आधी पण ना व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तुमच्याशी शेअर पण केलेला आहे आऊनसोबत आलेला. तर इथे ना याच वर्षी ना जलपरीचा शो पण आलेला आहे. तर इथे मी बाहेरून थोडंसं शूट केला, कारण एका माणसाला शंभर रुपये तिकीट होतं, म्हणून मी काही शू म्हणजे पाहायला गेलं नाही बरं का हे जलपरीचा शो, कारण भरपाळ वगैरे खूप छान आहे म्हटले, जलपरी वगैरे आहेत आणि छान आहे म्हणत होते, पण मी बाहेरूनच थोडंसं शूट केलं, कारण मी काही गेले नाही पाहायला. आणि चला आता खूप ऊन झालेलं आहे, तर बरीच अशी आपल्याला खरेदी करायची आहे. तर काय काय खरेदी ते आपण तुम्हाला मी पुढे दाखवते. आणि इथे आपल्या आकाश झुला आणि ब्रेक डान्स, झुला, पाळणा जे काय होतं ना खूपच छान होतं. पण रात्रीचं वेगळं असतं ना थोडंसं लाईटिंग वगैरे, कारण मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे की लाईटिंग वगैरे खूप छान होतं. आणि इथे मला ना पर्स घ्यायची होती म्हणून इथे ना आम्ही थांबलेलो आहे. तर हे दादाने तीनशे रुपयाला अडीचशे रुपयाला पर्स सांगितली होती. मला तेवढी साधी सिंपल हवी होती दोनशे रुपये दीडशे रुपयेपर्यंतची, पण इथे काय मला पर्स काही भेटले नाही. चला म्हटलं आता पुढे शोधूया, तर नाही म्हटलं तरी पुढे शोधत शोधत आलो. आणि इथे बांगड्या होत्या ह्या ताई बघा, शंभरला ना दोन डबे होते, म्हणून इथे ना मी दोन डबे घेतले, म्हणजे दोन सट होते. मग तिथं बांगड्यांचं दोन सट घेतला. मग आईंना घ्यायचं होतं की कलशावरती पानाचा ठेवायचं असतं ना ते मोत्यांचं वगैरे, याला काय म्हणतात मला माहिती नाही आहे. तरी इथे बघा आई घेता इथे पन्नास रुपयाला भेटलं ते, खूप छान होतं. म्हटलं आता राहू दे, घेतलं तर आई. आणखीन आम्हाला करंडा वगैरे घ्यायचा आहे, आधीच आहेत घरामध्ये करंडा, पण बघू नवीन काय काय येते ते खरेदी करूया म्हटलं. आणि ते आपल्याला जे काही किचनमध्ये लागतात चमचा वगैरे आणि मिक्सर वगैरे घेऊया म्हटलं, चाळण्या वगैरे, म्हणून इथं आम्ही ना थांबलेलो आहे. तर आई इथे शिजर नाईफ वगैरे घेत होत्या आणि खूप काय तेवढी स्वस्तच होते, दहा रुपयाला होत्या. घर संसारामध्ये कसं दहा रुपयाला जास्त आपल्या किचनमधलं सर्व साहित्य. तर चाळण वगैरे होती, डाळ चाळायची, पीठ चाळायचं, चहाची गाळण वगैरे सर्वच होती. पण आता चला इथे शौर्यची खेळणी पण परवाच खरेदी केली. फक्त आता जाताना एकच खरेदी करून जायची, शौर्यासाठी एकच खेळणी घ्यायची आहे. तर इथं कॉम घेतलो आणि टिकल्या पॉकेट, बो बक्कल वगैरे जे काय आहे ना ते क्लचा वगैरे सर्वच घेतलं. आणि आता इथे ना हा व्हिडिओ ना रथसप्तमीच्या दिवशीचा आहे बरं का व्हिडिओ. त्या दिवशी मला सुट्टी होती आणि मी आत्यांसोबत गेलते आणि आम्ही फिरून आलो गड्ड्यावरून. पण जास्तीचं काही मी गड्ड्यावरती शूट केलं नाही. आणि यायला ना बरेचच म्हणजे तीन वाजल्या. मग आल्यानंतर म्हटलं आता चला केळीचा घड होतो ते सकाळीच मी काढावं म्हणलं होतं पिकलेलं आहे म्हणून. तर आता वेळ भेटला आहे. इथे तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की केळीचा घड ना पूर्ण अख्खा पिकलेला आहे. खूप छान आहेत बरं का, टेस्टी टेस्टी आपले गावरान देशी केळी. तर या पोत्यामध्ये ठेवले होते, बाबांना आणले होते, एक आठ दिवसाच्या खाली उतरून आणलं होतं. ते आठ दिवसामध्ये बघा खूप छान या केळीला कलर आलेला आहे. मग मी गेल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला शेअर केलेला आहे की त्याच्या आधी ना मी पिकलेला घड होता ना तो शॉर्ट व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे. तर आता चला ही केळी आहेत तर छान टेस्ट आहेत, काढून घेऊया पोत्यातले. तर गावरान देशीचे केळे आहेत तर बघू बहिणीला वगैरे द्यावं म्हटलं. खूप छान केळे आहेत कारण बहिणीच्या तीन तीन दोन तीन चार मुली आहेत, तिला दिलं तरी ती मुलींना खूप आवडतं बहिणीच्या. मग त्यांना इथं टोपलीमध्ये वगैरे थोडे काढले केळी आणि बाकीचे बघू आपल्याला जे कोणाला द्यायचे ते देऊया किंवा सोलापूरच्या नंदुबाईला द्यायचं म्हणून ठरलेलं आहे तर त्यांना पण द्यायचं होतं. आणि घरात खाऊन खाऊन मी तरी किती खाणार आहे, शौर्य तरी जास्तीचे खात नाही केळी. आणि नंतर मला तेवढ्यात मॅडमचा फोन आला की हळदी कुंकूला या म्हणून, आज शेवटचा आहे रथसप्तमीच्या दिवशी. मग मॅडमनी फोन केल्यानंतर लगेच मी तयार झाले आणि गेले बरं का. त्यांनी खूप छान इथे डेकोरेट केलं होतं, पण मी जाताना काही शूट केलं नाही. जवळच आहे त्यांचं घर मॅडमचंही. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप छान इथे ना आमच्या गप्पा टप्पा रंगल्या होत्या बरं का. आणि हळदी कुंकानिमित्तानं आपण सर्व महिला एकत्रित जमतो आणि छान वाटतं बरं का. आणि हा केवळ ना धार्मिक कार्यक्रम नाही तर आपला सामाजिक गोडवा आहे आणि आपल्यामध्ये ना मैत्री आणि गोडवा असं वाढावा म्हणून ना असं आपण कार्यक्रम असतोच. आणि या निमित्ताने आपण सर्व महिला एकत्रित येतो आणि खूप छान असा ना आम्ही हळदी कुंकवाचा इथे मॅडमनी कार्यक्रम ठेवला होता. तर इथं आम्हाला हळदी कुंकू दिलं, वाण वगैरे दिलं आणि छान इथे ना आम्ही मॅडमनी ना आमच्याशी गप्पा टप्पा आम्हाला जे काही चहा वगैरे होता ना तेही देऊन झालं, आम्ही चहा वगैरे घेतलो. आणि नंतर इथं वाण दिलं मॅडमनी सर्वांनाच, नाही म्हटलं तरी एक सात आठ तरी बायका जमलं होतं आणि छान वाटलं बरं का. आणि सर्व स्त्रिया आपण एकत्रित आल्यानंतर ना आपल्या तर इतक्या गप्पा रंगतात ना खूप म्हणजे खूप. आणि सर्व महिला एकत्र जमल्यामुळे आनंदही खूप तेवढाच असतो. तरी ते आम्ही बरेच आमचं उखाणं चालू होतं, उखाणं वगैरे सांगायचं, पण ते काय मी जास्त शूट केला नाही. सर्व महिला आम्ही ते उखाणे घेतलो आणि काही थोड्या रील वगैरे काढलो आणि शॉर्ट व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल की नक्की जाऊन तो शॉर्ट व्हिडिओ पहा, कारण छान केलं बरं का. रील वगैरे दोन तीन रील केल्या आणि तिथून मला यायला ना नाही म्हटलं तरी आठ वाजल्या बरं का. परत दोन तीन ठिकाणी मी गेले पण तिथं काही मला शूट करायचं झालं नाही. मग लगेच मग दोन तीन ठिकाणी गेले हळदी कुंकवाला, उशीर झाला म्हटलं आता चला हरभऱ्याची भाजीची recipe तुमच्याशी शेअर करते. तर आज खूप फिरलेले होते तरी पण मला काही कंटाळा आलता, तरी पण काय करणार आता स्वयंपाकाला कशी सुट्टी करणार, म्हणून मी त्या हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे धुवून स्वच्छ, ताजी फ्रेशच मळ्यातली होती. तेल गरम झालं, त्याच्यामध्ये भरपूर सारं लसूण टाकलेलं आहे आणि मिरचीचा ठेचा आणि धुवून घेतलेली हरभऱ्याची भाजी. तर मिरचीच्या पेस्टमुळे ना ही हरभऱ्याची भाजी खूप छान लागते बरं का. तर थोडंसं जास्तीचं तेल ॲड करायचं, तेलामुळे ना खूप छान ही आपली भाजी होते, कारण अजिबात ह्या असल्या भाजीला तेलाची अजिबात कंजूशी करायची नाही. चवीपुरतं मीठ टाकलं आणि ताट झाकून ठेवायचं एक पाच मिनटं. त्या मिठानेच ना आपली भाजी खूप छान शिजते बरं का. तर ते तुम्ही पाहू शकताय मिठानेच ना पाणी सुटलेलं आहे या भाजीला. तर गरमागरम भाकरीसोबत ना ही भाजी खूप भारी लागते बरं का. पण सकाळची भाकरी आपल्याकडे ऑलरेडी होत्या, म्हणून मी आता मला फक्त चपाती आणि ही भाजी बनवायची आहे. तर इथे शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे हरभऱ्याच्या भाजीमध्ये. तर ताजी फ्रेश अशी ना ही भाजी ना खूप छान लागते बरं का ही भाजी. तर ती तुम्ही पाहू शकताय मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर इथे भाजी तयार झाली आणि नंतर कणिकही मळून ठेवलं होतं, छान अशी कणिक भिजली आणि ते मी चपात्या बनवायला घेतलेल्या आहे. पण आज काय जास्तीचा एवढा स्वयंपाक बनवायचा आहे मला, कारण खूप थकले होते सगळीकडे फिरून. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि मी आत्यासोबत ना गड्ड्याला फिरायला गेले ते खूप भारी वाटलं बरं का. आणि खूप म्हणजे खूप काही खरेदी केली, मला जे काही खरेदी करायची होती ती खरेदी केली. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.